तर मित्रांनो, काल तुमच्या आशीर्वादाने आणि प्रेमामुळे झाली दोन हजार सबस्क्राईब पूर्ण. तर ब्लॉग आलेले बघायला विसरू नका चॅनलवर. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मनपूर्वक स्वागत करीत आहे मी शुभम इंगळे. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे आपण घरी राहिलेलो आहोत, तर शेतातही फिरायला जाणार आहोत. नवीनच प्लॅन केलेला आहे, बघूत ठरतंय काय होतंय, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. एका व्हिडिओची शूटिंग करणार आहोत आज आपण, कॉमेडी धमाल व्हिडिओ आहे. तर आता थोडंसं घरचे काम करूया आणि मग जाऊया शेतामध्ये.
पुन्हा चुकून बी घरी राहणार नाही मित्रांनो. पाणी भरायला लावलं, मूड कसा झाला माझा.
दोनच बोरं भेटलेत खायला, दोन नाही चार भेटले होते. खायला गावात जायलोय, अंकलकडे जावा म्हणलं, यावं जाऊन रानात जाणार काय विचारायचंय. गेलं तर जायचं मग रानात आज शेळ्या घेऊन. हे शेळी पालन हात करा भिडू. गण कसा दिसायला कमेंट करून नक्की सांगा. भाव लावतोय म्हणून आपण बी लावलाय.
किती बी येऊ द्या एकटा.
काय
येऊ द्या एकटा.
तर मित्रांनो, आम्ही ढोलकी वाजणार, ढोलकी मी वाजणार आहे. इकडे बघ नंबर
नाही नाही, मी वाजित मग मला ट्राय करून बघू, ट्राय करून बघू मग.
ते थांब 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 रे.
आता ते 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 पुन्हा आहे. अरे थांब रे, अरे थांब.
हा कोणी आला आला आता आला, जाऊन येतो.
दुनियातली एक नंबर सायकल, पुढलं टायर वेगळंच, मागचं टायर वेगळंच, चालविणारा अलगच माणूस.
एवढं होत आहे का? लय भारी सायकल आहे. बघा मग मित्रांनो, आज आलो शेळ्या घेऊन. तिकडं अक्का पाळ्या उपटीत आहेत अक्काच्या. खूप दिवसानंतर अक्काच्या शेळ्याकडे आलो. इथं आपल्या घरा शेजारीच. तर इकडे शेळ्या आहेत सगळीकडे. आणि त्या तिकडं काय चमकायले बघा ना, लय लांब आहे. आपली शेळी कुठे आहे? तिकडे जरा आली. चला मग जाऊ आता. कष्ट करणारे एक नंबर. तर इकडे अक्का पाळाटे उपटीत आहेत. कन कन दन दन. हा <laughs> मग अक्का काय चाललं काय नाही?
काय नाही बघा, बरं आहे बघा.
पाहिजे त्यांना चारायले.
लय दिवस गायब होता, दिसला नाही कुणकड.
काही चारायचं आता हे कापसाय नाही ना, तूच नोकरीला लागला, भेट होईना काही नाही.
हा कसं आहे, आम्ही शेळ्या दिल्या सोडून त्यामुळं भेटू हे नाही.
हम्म.
मुक्ता मग पळा द्या, रोजचं काम आहे तुम्हाला.
हम्म.
इकडे शेळ्या.
मस्तच काम करायला लागते.
बाबा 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 ढाकळच पडलं पाण्यावर. ए पळ पट पट आण पाणी. सगळं ढाकळं पडलं पाण्यावरच. कसलं दिसायला हे खतरनाक. आज दिवसभर इतकं काम करायला लावायलेच ना मित्रांनो, भयानक. इकडे सगळ्या पळाट्यात आणून टाकले. तर आता ब कूड घ्यायचा आहे आपल्या बंगल्याला. बंगल्याला कूड घ्यायचा आहे, त्यामुळे बंगला आपण लावले का ते झाड सरकारी, म्हणजे ते सरकारी म्हणजे ते अलगच झाड आहे, ते तोडलं तरी फुटत आहे किती बी. तर आता ते तोडायचं आहे. कोण कोण तोडू? हे हे इकडं बाहेर गेला तोडू का? शून्य सेकंदातच फाट तोडला, उजेडात झाला इथं. इकडं कोंबड्याचं घर आहे आपलं. दादाला म्हणलं व्हिडिओ चालू करा, कुठे गेले की दादा? दिलं तर हातात माझं जमलंच नाही. आलो तोडा ना ते, तोडा ना. घ्या या. भूक लागलेली. रात्री फोडलेली चमकी कशी दिसायली बघा मित्रांनो इथं. सर रानातच पडली इथं. बंगल्याचा पाया बांधाय सुरू झालेला आहे मित्रांनो. तर इकडं मिस्त्री चांगला बंगला बांधित आहेत. हे बघा इतकं झालंय, इतकी भेट घेणं झालंय आमचं आता. बंगला एक नंबर बांधित आहेत मिस्त्री आमचे. तर ऊन लागायले बरं का आपल्याला घरी राहिल्यामुळं, सदा आहे उन्हाची. बरं काय मस्त बसून आईस पाईस इकडे ऊन लागायलंय. रविवार चांगलाच रविवार झालाय माझा.
बंगलो झाला, बंगलो झाला. का होईन हो दादा कुड? हा, बोलतच नाहीत माणसं रे बाबा. हिळ गेला ह्याच्यातच. सुटलं ते पहिलं. अरे मित्रांनो, खाऊन पिऊन घर बांधायला आलात आपण. आपलं ताजमहल तर सकाळी बांधलं, कुड घेतला आणि आता इकडे तात्याच्या बिल्डिंग वर आलात बांधकामावर पाणी मारायच्या आधी. तर भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye bye. Like share subscribe करायला विसरू नका. तना पिरी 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 तिली लिली.